चाललेला हा सामना
यांची पकड करणारी अतिशय
आणि जबरदस्त अशा प्रकारची पकड, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची पकड,
पण आपला सुंदर खेळ अतिशय सुंदर आणि
अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन रामेश्वर तांडा संघातील नामांकित अशा संघात जबरदस्त अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन रामेश्वर तांडा संघातील खेळाडू करून बघूया या खेळाडूची पकड होण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न होतो.
ए बबलू इकडे पाय रे, बबलू इकडे पाय.
नामांकित असे दोनही संघ चुरशीनं चाललेला हा सामना बघूया या खेळाडूची पकड होण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न होतो. चुरशीनं चाललेला हा सामना अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची पकड आणि हा धक्का आहे रामेश्वर तांडा संघास. जबरदस्त अशा प्रकारचा हा धक्का. परभणी संघाचे खेळाडू चढाई करून आलेले आहेत रामेश्वर तांडा संघावर. बघूया चुरशीनं चाललेला हा सामना
चला या खेळाडूवर 51 रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे. अतिशय चपळाईने खेळताना खरंच या खेळाडूचं जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी. आपण आपला सुंदर खेळ
अतिशय जबरदस्त अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन. पाहूया पंचाचा निर्णय.
पंचांना हुज्जत घालू नये.
एक सामना अवघ्या एक गुणाच्या फरकाने खेळताना दिसत आहे दोन्ही संघातील खेळाडू. जबरदस्त अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन. 17 नंबरचे खेळाडू रामेश्वर तांडा संघातील. बघूया
चला या खेळाडूवर 51 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी प्रकाश मामा यांनी ठेवलेलं आहे. जो कोणी यांची पकड करणार अतिशय
आणि जबरदस्त अशा प्रकारची पकड,
शेवटचे 5 मिनिटं
जबरदस्त अशा प्रकारची पकड झालेली आहे. धक्का बसलेला आहे तो परभणी संघास.
पकड करणाऱ्या खेळाडूला या ठिकाणी विनंती की आपण
स्कोर प्लीज स्कोर. तांडा 12 परभणी 11. टप चाललेला हा सामना. पारडं एक वेळेस इकडे तर एक वेळेस तिकडे अशा प्रकारचं झुकताना दिसत आहे. अतिशय चुरशीनं चाललेला हा सामना. शेवटचे काही मिनिट बाकी. जबरदस्त अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन आणि अर्थातच
अजूनही सध्या तरी कोणाच्याही पारड्यामध्ये हा सामना जाऊ शकतो.
परभणी संघाचे 7 नंबरचे खेळाडू चढाई करून आलेले आहेत. रामेश्वर तांडा संघ जबरदस्त अशा प्रकारे चढाईचं प्रदर्शन. पाहूया पंचाचा निर्णय.
कृपया पंचांना कोणी हुज्जत घालू नये. पंचांचा निर्णय अंतिम राहील. आपण त्यांचा कोणीही त्यांच्यासोबत हुज्जत घालू नका. पंचासोबत हुज्जत घालू नका. पंचाचा निर्णय अंतिम राहील.
चुरशीनं चाललेला हा सामना.
हो नाही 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 सर, हो नाही नाही, हो सर, हो सर, नाही हो.
पंचाचा निर्णय अंतिम. थांबा, पंचाचा निर्णय.
हो सर, सर शिवली.
नावाला साजेसा खेळ करा. चला शेवटचे काही, चला खाली काही शेवटचे काही मिनिटं शिल्लक. अतिशय चुरशीचा सामना आणि खरंच या खेळाचं जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमीच आहे, कारण अतिशय सुंदर प्रकारचा खेळ आपल्याला आपणास या काही सामन्यामध्ये झालेला नाही.
हा,
चला सामन्याला सुरुवात.
पंचांनी थोडस दक्ष राहायचंय, कारण आता कसं आहे, ऍक्शन पॉईंटचा रिझल्ट काही असो.
चला बघूया. अतिशय सुंदर आणि खूप सुंदर
चुरशीनं चाललेला हा सामना.
अतिशय सुंदर प्रकारचा सामना आणि या ठिकाणी दोन्ही संघाला सारखेच गुण या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. डॉक्टर साहेब, शेवटचे काही सेकंद शिल्लक. बघू सध्या तरी दोन्ही संघांचं गुणसंख्या बरोबर आहे. बघू आपल्या संघासाठी या ठिकाणी आणि पंचांचा निर्णय सामना टाय. खरंच परभणी संघाला खूपच सुंदर प्रकारचा खेळ दाखवला.